हॅलो, नमस्कार आणि सर्वांना शुभ सकाळ. बघा, जसं की मी तुम्हाला सांगितलं, सकाळचं माझं रुटीन आहे की टिफिन बनवल्यानंतर मी थोडा वेळ एक्सरसाइज करते आणि मग बाकीची सगळी कामं आवरते. पण आज ना संडे असल्यामुळे मला टिफिन वगैरे नव्हता बनवायचा आणि मग मी निवांत अशी एक्सरसाइज केली आज. संडेचा जो दिवस आहे ना तो इतर दिवसांपेक्षा जरा वेगळा असतो. सर्वच गृहिणींना याचा अनुभव असेल. सगळेच सुट्टी असल्यामुळे सकाळी जरा उशिराने उठतात आणि मग सगळी कामंसुद्धा उशिराने सुरुवात होतात, पण सकाळचा वेळ मात्र निवांत मिळतो. एक्सरसाइज झाल्यानंतर मग आंघोळ वगैरे करून फ्रेश झाले आणि लगेचच नाश्ता बनवायला घेतला. तर आज नाश्त्यामध्ये पोहे बनवले होते. आज संडे स्पेशल असा एक मेनू बनवला, तो पुढे तुम्हाला दाखवते. आणि हे बघा, गावावरून जी सीताफळं आणली होती ना ती छान पिकलेली आहेत. कोणत्याही प्रकारचा फवारा यांना मारलेला नाही, अगदी ऑर्गॅनिक आहे. चवीला सुद्धा हे खूप गोड होतं आणि याला बघा गर किती आहे, भरपूर असा गर आणि बी लहान आहेत, त्यामुळे खायला सुद्धा खूप इझी जातं. आज दुपारच्या जेवणामध्ये बनवली होती सिंपल अशी फ्लॉवरची भाजी आणि संडे स्पेशल एक मेनू आज बनवलेला आहे, तो म्हणजे पाणीपुरी. खूप दिवसांपासून ओमचं असं चाललं होतं की घरीच पाणीपुरी बनव, म्हणजे भरपूर पोट भरून खाता येते आणि आणि दिवसभरात जेव्हा जेव्हा इच्छा होईल तेव्हा तेव्हा पाणीपुरी अधूनमधून खाणं त्याचं चालूच असतं. दुकानात जशी मिळते ना अगदी तशी पाणीपुरी बनली होती. ओमचा एक मित्रसुद्धा आला होता, तर दोघांनाही पाणीपुरी खूप आवडली. तर असा गेला आजचा माझा सुट्टीचा दिवस.